मुंबई ठाणे या महानगरालगत असलेल्या पालघरमध्ये सध्या दिवसेंदिवस पशुसंख्येत मोठ्या प्रमाणावर घट होताना दिसून येत आहे. दोन हजार बारा तेराच्या पशुगणनेनुसार जिल्ह्यात तीन लाख शहाण्णव हजार पशुधन होतं. मात्र त्यानंतर झालेल्या पशुगणनेत ही संख्या पंचवीस टक्क्यांच्या आसपास कमी झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शेतीवर अवलंबून असलेल्या पालघर जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणावर पशुधन कमी होत असल्याने चिंता व्यक्त करण्यात येत आहे. पालघर जिल्ह्यात शेती हा प्रमुख व्यवसाय असला तरीसुद्धा पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या शेतीकडे सध्या शेतकऱ्यांनी पाठ फिरवली असल्याने तसेच पशुपालन परवडत नसल्याने या पशुपालनात मोठ्या प्रमाणावर घट झालेली पाहायला मिळत आहे. शासनाकडून पशुपालनासाठी विविध योजना राबवल्या जात असल्या तरीसुद्धा त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत नसल्याने शेतकरी सध्या पशुपालनाच्या योजनेकडे पाठ फिरवताना दिसून येत आहेत.
शेती आमचा व्यवसाय आहे, त्याला जोड व्यवसाय म्हणून आम्ही एक दुग्ध व्यवसाय म्हणून हा वडिलोपार्जित व्यवसाय चालू आहे. ह्याच्यामध्ये घट एव- एवढ्यासाठी जा- होत आहे की आता पूर्वी दुधाला व्यवसायाला हा नफा होता, परंतु तेव्हा महागाई तितकीशी नव्हती, गवत चारा व्यवस्थित व्यवस्थित मिळत होता. परंतु आता गवत महाग झालेलं आहे, पशु पशु खाद्य महाग झालेलं आहे, मजुरीही वाढलेली आहे. त्या कारणास्तव आता हा व्यवसाय करणं हे आम्हाला तितकंसं अ, सोपं राहिलेलं नाहीये. आणि ह्याच्यामुळे ब- बहुतांशी तीस पस्तीस टक्के अ, घट झालेली आहे पशु पशु विभागा ह्या पशुमध्ये. आणि आता सांगायला आलं तर यो गव्हर्नमेंटच्या योजना येत आहेत, परंतु ह्या योजनेसाठी जी कागदाची पूर्तता करावी लागते ही पुरेशी होत नाही. म्हणून सर्वच अ, लोकांना ह्याच्या बेनिफिट मिळत मिळत तर नाहीच, म्हणजे जी पाहिजे तितकंसं बेनिफिट मिळत नसल्या कारणाने तिकडेही आमचा कु- कुठेतरी लॉस होत आहे. तसंच आमच्या पालघर आता पालघर जिल्ह्यामध्ये कुठेही आपल्याला दुग्ध डेअरी नाही आहे जवळपास की आम्ही दू- दूध नेऊन आम्ही डेअरीमध्ये देऊ शकतो असं, तर त्याचीही गव्हर्नमेंटने थोडीशी दक्षता घेऊन आम्हाला दूध डेअरीची अ, हे करायला पाहिजे. आणि त्यानंतर अशा योजना ज्या आहेत ह्याच्यावरही गव्हर्नमेंटने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, हे मी सांगेल. आणि तसं बघायला गेलं तरी आता मार्केटला जे पिशवीचं दूध येत आहे, लोकांचा कल त्याच्याकडे वळलेला आहे. ताजं दूध हे आता लोकांनी घेणंही बंद जसं करत आलेलं आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.